नमस्कार, सर्व cricket प्रेमीचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. सांडेर टीम बद्दल खास व्हिडिओ मित्रांनो. सांडेर टीमने आतापर्यंत भरपूर टुर्नामेंट जिंकलेले आहेत मित्रांनो. सांडेर टीमचा रेकॉर्ड विषयी खास आपल्याला माहिती मिळणार आहे मित्रांनो. सांडेर टीमने सर्वात मोठा बक्षीस एकावन्न हजार रुपयाचं जिंकलेलं आहे मित्रांनो. गाव चनकापूर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. तर चनकापूर गावाला भव्य टेनिस बॉल cricket टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आला होता आणि चनकापूरचा जो एक नंबरचा बक्षीस होता मित्रांनो, एकावन्न हजार रुपयाचा रोख रक्कमचा, ते सांडेर टीमने जिंकलेले मित्रांनो. तर रेकॉर्ड एकदम चांगला आहे, टुर्नामेंट पण भरपूर जिंकलेले मित्रांनो. आणि चार डिसेंबरला ओझरपाडा गावाला सांडेर टीमची एक तुफानी आणि कडक आणि एकापेक्षा एक तुफानी मॅच आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. येणाऱ्या दिवसामध्ये सांडेर टीम चांगली तयारी करणार आणि दोन हजार पंचवीसचा शेवटपासून तर दोन हजार सव्वीस मध्ये एकापेक्षा एक कडक आणि तुफानी मॅच खेळून या वर्षी पण जास्तीत जास्त बक्षीस जिंकणार मित्रांनो, अशी अपेक्षा करतो. जर आपण सांडेर टीमला कुठे बघितले, नक्की कमेंट करा आणि सांडेर टीमचे मॅच बघायला आपल्याला आवडतं असेल तर चार तारखेला या ओझरपाडा गावाला एकापेक्षा एक कडक आणि तुफानी टीम या टुर्नामेंटमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो.